नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावान बहिण. आता जेवण केलंय बरं का, आता काम चालू करायचं होतं आपल्याला, म्हणूनच भावान बहिण ही काय आता तुम्हाला तर माहिती आहे आपलं सपार बांधलेलं आहे. जिथं दाजी राहत होता आपला, म्हणजे कधी मध्ये दाजी बसायचा उठायचा स्वयंपाक पाणी तुम्हाला तर लई वेळा मी म्हणजे बातचीत करताना दाखवलंय, सगळं काय दाखवलंय. एवढं कष्टातून उभा केलेला आहे जबरदस्त आपला ह्यो बंगला छप्पर सपार. पहिलं म्हणजे आता तुमच्या पूनमताईने दाजीने ह्याच्यात आपलं दिवस काढायला पहिल्यापासून ह्या सफरात ह्या, आणि मग हीच आठवण म्हणून आपण हे ठेवलेलं आहे सफार.
आणि बघा ना त्याच्यात दाजीचे केस उभा राहिली,
केस उभा राहिली माझी, इतका टराकलोय मी, घाबरलोय काय सांगायची तुम्हाला. आता तुम्हाला तर माहिती आहे भावांनो बहिणी, इथं म्हणजे आपल्या इथं म्हणजे कायमच मोठमोठाले नाग निघत आहेत इथं, म्हणजे नाग देवता निघत आहेत कायमच डेली, 15 दिवस महिनाभर लय झालं, तुम्हाला चांगलं माहिती आहे. म्हणून भावानं बहीण आता काय झालं की आता जे आपलं ह्याचं शेडचं काम चालू आहे ना तिकडे, इकडून नाही दिसत तुम्हाला, शेडचं काम चालू असल्यामुळं आता सगळं सामान सुमान आपण सगळं याच्यात ह्याचं ठेवलेलं आहे ना, म्हणजे आपल्याला जी नाही लागणार ना मटेरियल ते आपण ह्या सपरात टाकलेलं आहे सगळं. पण सध्याच्याला काय झालं, लय अडचण झाली सपरात, ह्या मटेरियल ठेवायचं तरी कुठं भावानं बहिणी एवढं. हां, आणि मग म्हणजे जे आपण तिकडं पाईपलाईनीला पाईप आणले होते ना, दोन दोन चार बंडल आहेत आतमध्ये टाकलेलं, कारण पाणी बोरला याला त्याला जोडायला याला त्याला भरपूर लागतं म्हणून आणलेलं आहे इथं भावानं बहिणी. पण काय झालं माहिती आहे का, आता ह्याच्यात आपण जाळी टाकली होती, 30 फुटाची जाळी नव्हती का ती, ती जाळी बी आपण टाकली होती इथं आतमध्ये, ती जाळी काढली मी, त्याच्यावर जे मटेरियल सगळं ठेवलं होतं ते सगळं खाली काढलं. पण आता ती व्यवस्थित आपल्याला वर ठेवायला आपल्याला वेळच नाही मिळाला, का आता हे शेडचं काम चालू आहे म्हणून, त्याच्यामुळे वेळच नाही मिळाला आपल्याला. पण ज्यावेळेस आता दाजी आतमध्ये गेला त्या सफरात, आता मग मी रोजच जातोय बरं का त्या सफरात, असं काय नाही आपलं मटेरियल फिटेरियल ठेवायला कुठं काय करायला, त्याच्यामुळं आहे ना मी सफरात आहे ना, आपल्या जी पोरी इथं शिवन्या अपूर्वा आणि पिलू,
हर शंभू शिवशंकर तेरा नशा है चढ़ा है हम पर,
त्याच्यामुळं मी जाऊन देत नाही त्या बरं का सफरात, सफरात जाऊन देत नाही मी. पण आता अचानकच
हर शंभू शिवशंकर तेरा नशा है चढ़ा है हम पर.
तर भावानं बरं काय माहिती का, दाजी त्या सफरात जायला टारकायच लागलाय आता, काय सांगायचं तुम्हाला. हा, आता ती खाली जी बरंच काय सामान पडलंय त्या ठिकाणी, ती उचलायला त्या हात लावायला सगळं बिया वाटायला लागले भावानं बहिणी.
मग दाजी बा कसं आहे, महादेवाचा भक्त आहे सगळं काय आहे. पण दाजी पितोयच राव.
पण दाजीला आहे ना महादेवाने भेट दिली की दाजीच्या अंगावर इथं काट.
अंगाव काट आणि लय वेळा भावानं बहीण आपल्याला, मला तर दिसतो बा कायमच आपल्या शेजारी येऊन बसलेला आहे, असं काय नाही भावानं बहीण. पण काय झालंय माहिती आहे का, दाजी भेतोयच राव, काय सांगायचं. मी म्हणतो देवाने असे साक्षात येऊन जर भेट दिली तर काय नाही बरं का, पण असं डायरेक्ट नाग नाग देवताच्या रूपात जर येऊन जर दर्शन द्यायचं म्हणल्यावर दाजीच्या आधीच अंगावच काटा फुटतोय, काय सांगायचं तुम्हाला. हा तर मी म्हणजे तुम्हाला दाखवणार आहे भावानं बहिण बरं का. आता त्यो नाग आहे ना, नाग देवता डायरेक्ट कातीन टाकून निघू गेलेला आहे. पण आता त्याच्यात हे आतमध्येच आहे का कुठं गेला निघून डायरेक्ट ती काय माहिती नाही भावानं बहिण. पण आता तिथं काय उचकायचं ही इकडे उचल पास करायचं जर म्हणलं तरी बी येतोय दाजी तिथं, तुम्हाला सांगतो. पण आता मी ती आहे ना बाहेर आणणार आहे कातीन, लय मोठी कातीन आहे जबरदस्त, अशी मनगटावानी कातीन आहे जबरदस्त. आता ती आपल्याला जायचं आहे का, मी चाललो आता सफरात, एखादी बारकी काठी घेतो भावानं बहिण. पण आता ही काय ह्या ठिकाणी जाळी होती का, इथं जाळी टाकलेली होती, ही सगळी जाळी काढली तुम्हाला सांगतो मी इथून. आणि ही मटेरियल आहे ना पडलेलं, ही मटेरियल तसंच खाली हो का, मटेरियल सगळं टीव्हीचा बॉक्स कुठं काय जे कात्या म्हणजे जे बांधकामाला वापरते ते कात्या, कुठं वायरी, कुठं काहीतरी बरंच सामान, परत प्लंबिंगचं सामान जे आपण प्लंबिंगचं सामान केलं ते सामान हो का, पाईप आहे का, आणि परत जी अशी गामेली खोरी टिकाव ही असं आपलं जी लागणार नाही मटेरियल ती इकडं आणून टाकलेलं आहे ना. परत हो का इथं ही काय लावलं, ही चौकट लावलेली आहे. परत खिडकी जे उरलेली आपल्याला एक आपल्याला नाही आपण लावली ती खिडकी, बरंच सामान इथं पडलंय. पण आता ह्याच्यात भावानं बहिणीनो काय माहिती का अडचण, आता हे दाजीला सध्याच्याला शेडचं काम चाललंय, त्याच्यामुळे आता हे वर मला व्यवस्थित लावून घ्यावं लागेल. अहो त्या दिवशीच लावायचं होतं मला हे सगळं, पण ते राहून गेलं माझ्याकडून. पण आता मी तुम्हाला पुढच्या कॅमेरानं दाखवतो भावानं बहिणीनो तुम्हाला बरं का, लय मोठी अशी कातीन आहे. आता ज्या वेळेस कातींवर म्हणजे नाग येतो ना त्यावेळेस ते एका जागी असतो तो, जवळजवळ किती 2 ते 3 दिवस, 2-4 दिवस एकाच जागेवर असतो तो, राहतो म्हणजे एकाच जागेवर. तसं म्हणजे का सांगतो मी का आता आपल्या घरामागं आहे ना, घरामागं ज्यावेळेस आपलं प्लास्टर नव्हतं ना त्यावेळेस भावानं बहिणीनो काय झालं की एक म्हणजे नाग देवता डायरेक्ट त्या बेळात घुसला. अहो तो कधी निघाला, 2-3 दिवसांनीच बाहेर निघाला डायरेक्ट, कातीनच आम्हाला दिसली डायरेक्टच, तरी कातीन टाकलेली आहे ना तीच दिसली डायरेक्ट. तसं मी आता रोज येतो इथं भावानं बहिणीनो, मी ह्याच्यात आधार इंधाराचा घुसतोय सगळं काय करतोय. पण आज मला इथं मी आता ही खोरी गाम्याला घ्यायचं होतं ना मला बाहेर काम चालू करायचं, पण लय मोठी कातीन जबरदस्त इथं पडलेली, गेलो ना मी त्यालाच बघून भावानं बहिणीनो, काय सांगायचं तुम्हाला. हा तर मी तुम्हाला दाखवतो समोरच्या कॅमेराने.
आता दाखीत भावानं बहिण ते सगळे अडचणीतच इथं हो का. बिन का नाही माणूस राव भावानं बहिण एखादा. हं? बघा आता किती लांब आहे, मग लांब किती असेल बघा आता तुम्ही. एवढा मोठा नाग होता जबरदस्त.
बरंच मोठं आहे रे.
हा.
बरंच मोठं आहे, लांब काढलं.
अयो, घरातच म्हणलं होय संग घरात आहे का काय?
हा, बघा डोळं तीन तिथं जाय डायरेक्ट कातीने आई.
कसं? अयो बाया बाया बाया, अंधारा विंधाराच्या घरात जात जाऊ नको रे बाबा.
कसलं जबरदस्त आहे बघा बरं तुम्ही जाता भावानं बहिणी. ही जरा चिकटलं इथं.
लय मोठं आहे.
आहे का?
ठीक आहे, निघा.
ही मला वाटतं जवळजवळ 2-4 दिवस झालं टाकलेली काय ना भाऊ आहे ना?
आता नवीन नाही.
नवीन नाही, जुनी आहे, पण मला दिसली नसेल त्या ठिकाणी, मला म्हणायचंय ना. हा.
त्याला जात नाही.
ठीक आहे.
बरंच 7-8 दिवसाचे असेल.
हाय का नाही? आता ही तुटायला लागली ना कुजून, पण हे अचानक मला आता दिसली ना. तो कातणी आला असेल तिथं बसला असेल आतमध्ये आहे ना कुठंतरी.
काय तुम्ही तिथं बघताय का देख?
कशाला जातोय आम्ही तरी, काय जातोय नेमकं?
लय गाचपान ठेवलंय तिथं काही बी.
काय?
ठीक आहे.
सामान ठेवलंय, घाणेरडे ठेवले, काही ठेवलंय कोण.
काही ठेवलंय त्या ठिकाणी.
ढीग लागलाय.
ते पायपाचं ठेवलंय.
काळा नाही साप, ती तसला साप आहे.
कसलं का असा ना.
नागिन आहे.
हम्म?
नाग दिसतोय.
नाग आहे हो.
आता किती दिवस आपल्या घरात राहिला ह्यो आपल्याला काय तपास नाही बाबा ना बहिण. पण बघ आता आपला वावर इथं आहे, सगळं इथं आहे, सगळ्या गोष्टी इथंच येतात. हा.
घरदार सगळं राहणं वागणं.
राहणं वागणं सगळं इथंच आहे आपलं.
बाल शेपटी लांबली.
हा.
शेपटी लांबली.
जरा लांब केला त्याला.
मग लांबच असते. ते काय तसंच ठेवतात का?
एवढा लांब आहे शिफ्टला जरा. आता आपण असा कातणीला हात लावू शकतो, पण त्याला असा हात लावू शकतो का आपण? नाही ना राव. हम्म?
आता ते काय स्वाभिमानी हात
ऊन ऊन लय बा ऊन.
तर बाबा ना बहिण आता हो का आपण
जरा जास्त भेटला मला. आलो इथून जाताना गेलो पायपाय.
हातात घेतलंय बरं का, तसं काय नाही.
म्हणलं माघारी एकदा निघाला होता.
आज डोळं फिळं
काय वस्तू घ्यायची ती.
काय बाबा नेमकं. हा, किती लांब आहे राव बाबा ना बहीण, हो का? लईच लांब आहे राव. हा, का तीन असं गळ्यात घातल्यानंतर काय होतंय बघू दे बरं.
अरे कशाला?
ए गप. अरे देवा, काय ग ह्याला का?
म्हातारी म्हातारी घाबरायला लागला.
काय ही पोरग आहे?
काय कशाला तरी कसलं.
हा खाई का? अरे काढ ना.
आईला म्हातारे आईला निघा ना राव, निघालं निघालं.
काय पांडुरंगा विठ्ठला. काय ह्याला करावं?
आता हे आता तुमची पूनमताई गेली बरं का खाली तिकडं, पण तिला दाखवायसाठी ठेवतो इथं झाडावर.
हा. काय लता कुशाला
मग
खाली ती टाकून.
अंगावर आणि ह्याच्यावर. तिला दाखवायची आणि आणखी अंगावर घे तुझ्या.
हा दाखवायला ठेवतो ना.
काय तू एक काय
ती गेली, ती मी गेली पुन्हा.
असा साक्षात काय माणूस हातात धरू शकतो बे तेव्हा असा तसा नाही ना राव. हा टराकला दाजी
बारकी
अभ्यास कर का?
गप्पी परत गिरात तिथं आहे.
हो तिला.
ह्याच्यात घालून ठेवतो मी इथं, ज्यावेळेस आल्यानंतर तिला दाखवू.
तुझा दूध चालवा.
काय म्हणायचं बाबा ना बहिणी. चला काय हे दाजीला करायचंय काम चालू. आता काय झालंय आपल्या पोरची मधून नाही ना पाणी वरून गळत आहे खाली बाबा ना बहिणी, टिपकत आहे. काय झालंय वर पाणी साचलंय ना, आता पाऊस झाला. आता ती काय झालं, आता स्लॅबचं काम आपलं 2 वर्ष झालं झालेलं, पण 2 वर्ष काय गळलं नाही बाबा ना बहिणी अजिबात. हो का दिसतंय की बोललं 2 वर्ष काय गळलं नाही, पण आता ह्या त्या दिवशी पाऊस झाला ना त्या दिवशी ही गळायला लागली डायरेक्ट. डायरेक्ट असं आहे ना, त्याला बल लावला आपण बल, ते बलाला बलातून बी पाणी टिपकत आहे खाली डायरेक्ट, सगळं ओलं होतं इथं. तर याला काय माहिती आहे का, राळा गोठे करायची गरज आहे, पण आपण काय आता ह्या बाकीच्या कामामुळे राळा गोठे काय केली नाही. पण आता दाजीला आहे ना ती पाणी उपसायचंय, वर जायचंय पाणी उपसायचंय मला. जे पोरची वर पाणी साचलेलं आहे ना ती पाणी उपसून आता काय झालंय की मस्त आता आपण पाईप फिप टाकलेली आहे, तर पण ज्यावेळेस प्लास्टर केलं ना त्यावेळेस ती पाईप जरा थोडी बुजून गेली, त्याच्यामुळं पूर्णपणे पाणी काय बाहेर निघत नाही, पाणी साचून राहतंय. आणि बाय अजून ते टिपकत आहे पाणी इथं, तुम्हाला सांगतो पाणी टिपकत आहे अजून बी. ह्याला काय करावं लागणार आता, माल टाकावं लागणार दाजीला. ती नाही का मिळत बघा वॉटरप्रूफ काहीतरी म्हणतात बघा, व्हाईट सिमेंट का काहीतरी मिळतं बघा डायरेक्ट ते, म्हणजे जिथं लिकेज आहे ना, जिथून पाणी खाली येतं ना त्या ठिकाणात ती जाऊन बसतं. मालात कालवून ती वरून प्लास्टर करायचं. पण अजून आपलं कसं आहे, राळा गोठे वरची केली नाही आपण कुठलेच, फक्त इथंच प्रॉब्लेम झाला आहे, आतमध्ये नाही इकडे तिकडे कुठे, म्हणजे ह्या हॉलमध्ये नाही, बेडरूममध्ये नाही, किचनमध्ये नाही, कुठंच नाही, संडास बाथरूममध्ये नाही, कुठंच नाही, फक्त एवढ्याच ठिकाणी. ती बी काय झालं, अंडरग्राऊंड लाईट फिटिंग केली बाबा ना बनलं किंवा असा सरळ पाईप आहे बघा तिकडं, ठीक आहे कोपऱ्यावर तिथं दिसतंय का निघालेला, असा सरळ पाईप आहे आणि इथं हे पॉईंट काढलेला आहे.
तर त्याच्यामुळं आहे ना बाबा, या अंडरग्राऊंड लाईट फिटिंग केल्यामुळं बा त्याच्यात माल फेल व्यवस्थित बसला नसन म्हणून ती गळत आहे. दिसतंय का तुम्हाला ओलं झालेलं इथं? एवढंच ओलं झालंय, दुसरीकडे कुठं ओलं नाही दिसत तुम्हाला. काय नाही काय नाही काय नाही काय नाही, एवढ्या ठिकाणी झालंय भावानं बहिणी. पण आता काय झालं, ही काम चालू आहे आपलं, ह्याच्याबरोबर आता मला आता वर जायचंय, पाणी सगळं बाहेर आपल्याला काढायचं, सगळं बाहेर उपसून काढायचं, माल काढून आपला वर हातरून द्यायचा. कारण पावसाचं काय आहे भावानं बहिणी, बिनभरवाशी काम आहे. आता काल तर नाही आला पाऊस, परवा दिवशी बी थोडाच पाऊस आला होता, पण आता पावसाचा दिवस येतं, त्याच्यामुळं आपल्याला ही लवकरात लवकर दाजीला करून घ्यावं लागणार आहे कामी. तर बघू आता भावानं बहिण, आता मस्त आज म्हणजे सकाळपासूनच विचार केला होता, पण चला आता हे असं काही बाकीचीच कामं जी नसतात तीच कामं पुढे येतात, म्हणजे तीच कामं आता आपण गुंततो ना, म्हणून भावानं बहीण आज फार दुपार झाली म्हणायचं, दुपारच झाली ना आता काम चालू करायला आपल्याला दुपारच झाली. आता पाणी भावानं बहीण 2 दिवस झालं पाऊसच नाही म्हणायचं ना. मग आता 2 दिवस झालं काय झालं बोरला आता पाणी तुम्हाला तर माहिती आहे, एक पाऊस झालाय, एवढं काय पाणी बोरला वाढलेलं नाही आणि नाही काय बी. पण आपलं आता कसं आहे बळत चाललंय कसं तरी आपलं. आता पाणी रोज 2 टाइम का व्हायना, पण ह्याला पाणी मारावं लागतंय ना बांधकामाला, रोज पाणी मारावं लागतंय, गार लागतंय बरं का भावानं बहिणी. इथं जरा गार वाटतंय जरा बारीपैकी, मस्त बसतो जरा. आता काय होतं माहिती आहे का भावानं बहिणी, ती आपलं जी सफर आहे ना ह्या अडचणीमुळंच नाही. आता ही आपलं शेड जे आहे ना आपल्याला त्याच ठिकाणी बांधायचं नियोजन होतं बरं का, सफराच्या ठिकाणी त्याच ठिकाणी, पण त्याला थोडा अदूब आहे का म्हणजे बाबा तिथे दगडं दुगडं सगळी बाजूला खेळपड फिळपड सगळी काढून बाजूला काढायची, तिथं परत खाली दर घ्यायचं मग सफार बांधायचं. अहो त्याच्यातच आपले आता सफारच आपल्याला बांधाय किती दाजीला चांगलं वर्षे वर्षे लागलं मला ते सफार सगळं नीटनाटकं करायला. आणि जर म्हणलं बाबा आता ही जर आपल्याला जर घर शेड मारायचं म्हणलं किती टाइम लागेल, मग जाऊन दे मरू दे म्हणलं ही कसं राहून द्या सफार, ज्या वेळेस काढायचा त्यावेळेस आपण काढून टाकू. ही शेड झाल्यानंतर ही शेड ज्यावेळेस आपलं शेड होईल नाही त्यावेळेस मग ती काय आवश्यकता नाही ना भावानं बनून त्याची मग. आता इकडंच भरपूर अशी जागा झाली ना, आता जे आपल्याला काय मटेरियल लागत नाही काहीच नाही ती अवेलेबल आपण ठेवायचंच नाही.
आता इथं आपल्या दोन गाड्या, काय आपल्याला बिझनेस चालू करायचा त्यो, आणि जे आपल्याला जे मटेरियल काय समजा ठेवायचंय ती एक ठेवायचं, बाकीचं सगळं काढून टाकायचं. तिथं पटांगण केलं ना भावा नवीन, मग काय अडचण नाही, मग अडचण नाही राहणार, नाही काय नाही. लेकरं बाळ साधारा इंधारा खेळत्यात, बाहेर येत्यात, बसत्यात, उठत्यात. हं? आणि ती काय मुकाची तर आहे, जे नाग आहेत ना मुका म्हणजे ही नाग देवता ती म्हणजे काय मुकाची तर आहे, ती कुठं बी हिंडणार, एका जागेवर नसते ती बसून नाही राहत. आता किती दिवस झाला ती होतं तिथं आणि कवा निघून गेलं आपल्याला तपास बी नाही त्याचा. येत्यात दाजे घरी राहत्यात आणि निघून बी जात्यात, दाजेला काय त्याचा तपास बी नाही लागत काय काय वेळेस. आता तुम्हाला माहिती आहे पलीकडे आपलं उमरीचं झाड आहे, आपण तिथं महादेवाची पिंड बी आपण तिथं ठेवलेली आहे, आपल्याला रोजची रोज तिथं पूजा बी चालू असती, असं काही नाही. पण चला जाऊन द्या, महादेवाची कृपा आपल्या आहे म्हणून सगळं व्यवस्थित आहे भावानं बहिणं. चला मग का दाजीला काम चालू करायचंय, वर जाऊन ती पाणी काढायचंय. बाय बाय मग सगळ्यांना, भेटू नक्कीच संध्याकाळी व्हिडिओमध्ये.